महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे शुक्रवारी पहाटे निधन झाले. वयाच्या शहाऐंशी वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मध्यरात्री तीन वाजता मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नगरसेवक, आमदार, विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री आणि लोकसभा अध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदावर डॉक्टर मनोहर जोशी यांनी काम केले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. प्रकृती अस्वास्थ्यामुळे मनोहर जोशी गेल्या बऱ्याच कालापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. मनोहर जोशी हे शिक्षक असल्याने त्यांची सर म्हणून ओळख होती. कालांतराने राजकारणातही त्यांची सर म्हणून ओळख झाली. मनोहर जोशी यांचे पार्थिव माटुंगा पश्चिम रुपारेल कॉलेजजवळील त्यांच्या सध्याच्या निवासस्थानी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. दुपारी दोन नंतर जोशी सर यांची अंत्ययात्रा सुरू होईल. दादर स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.